सोयगाव तालुक्याला अतिवृष्टीचा फटका. कुठे पिके पाण्याखाली तर कुठे जनावरे दगावली. मात्र लोकप्रतिनिधीसह प्रशासनाकडून दुर्लक्ष. अजिंठा डोंगर रांगेत झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे घोसला, निमखेडी व झरंडी शिवारात मोठे नुकसान झाले. खटकाळी नदीच्या पुराच्या पाण्यात तब्बल 75 शेतकऱ्यांची शेती पिकासह वाहून गेली, तर जनावरेही मृत्युमुखी पडली. निमखेडी पाझर तलावाचा सांडवा फुटल्याने जवळपास 600 एकरवरील कपाशीची पिके वाहून गेली. दरम्यान अंकुश पांडे यांचा एक बैल व 3 शेळ्या तर दीपक गवळी यांची 4 जनावरे पुरात वाहून गेली. शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. शेतकरी निलेश सोनार यांनी तहसीलदार व लोकप्रतिनिधीवर रोष व्यक्त केला. तहसीलदार प्रत्यक्ष शेतात न येता फक्त दुरून पाहणी करतात. झालेल्या नुकसानीकडे संपूर्ण दुर्लक्ष होत असून गौण खनिज उत्खननाकडेही प्रशासन डोळेझाक करत आहे, असा आरोप त्यांनी केला. तहसीलदार व लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आमच्या शेतात एवढं नुकसान झालं आहे ना तलाठी ना जिल्हाधिकारी ना ग्रामसेवक ना आमदार ना खासदार, पुष्पताई ना संजनाताई कोणीच यायला तयार नाही. काही लोकांना कॉल केल्यामुळे लोक येत नाही आमच्याकडे. एवढं 5 एकर नुकसान झालं आहे. बघा मागे बघा, दाखवा बघा, हे बघा मागे एवढं 5 एकर नुकसान झालं आहे, कोणी यायला तयार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तहसीलदार मॅडम आली काल बांधावर आली, पण 15 मीटर पुढे येऊ शकली नाही. एवढं नुकसान बघायला त्यांचे पाय भरत होते, त्यांचे पाय भरत होते. तर आम्ही शेतकरी, आमचे पाय भरत नाही का? मग रातची वाळू ट्रॅक्टर, मुरमा ट्रॅक्टर पकडले, यांची माणसं फिरतात रातचे, यांचे पाय दुखत नाही का? मग आमच्या शेतात यायला काय पाय दुखत यांचे? कलेक्टरला हेच निवेदन आपलं की बहीण या यांचा टीम पाठवा की आमचं शेत बघा किती गेलं आहे आतापर्यंत. हे कारवाई कोणी करायला तयार नाही. गावातल्या पोटाने त्यांना कॉल केला असेल काही लोकांनी, काही दुश्मन असेल आमचे, त्यांना कॉल करा येऊ नका बा, येत नाही ते. कारण की रातचे ते ट्रॅक्टर पकडायसाठी रात्री 2-2 वाजले फिरले, आमच्या शेतात यायला तयार नाही कोणी. एवढं नुकसान असल्यामुळे एकही शेतकऱ्या शेतात यायला तयार नाही. खटक्याचा नळा फुटला, लोकांचे ते बंधारे पावराला फुटेल, एवढे 5 एकर शेत गेलं कोणी पाहायला तयार नाही. कोणाचं बर्डिंग फुटली, कोणा बंधारा फुटला, ते पाहायला तिथे जाऊ राहिले, फोटो काढून निघू राहिले, कोणीच यायला तयार नाही. यांची आमची दखल अशी घ्यावी शासनानं. कलेक्टर साहेबांना सांगतो आम्ही की बा तुम्ही ती या जागेवर स्पॉट पंचनामा करा, तरच आम्ही त्याला समजू की बा तुम्ही केला बा. आणि हे लोक पूर्ण उडाउडीचे उत्तर देत आहे तहसीलदार तसे.